मी आज बघणार आहे मिसेस मूवी. रांधावाडा उष्टी काढा हे नाही आहे आयुष्य.
हो, इथे मी तिला ना असं चार्ट बनव बनवायला सांगितलं.
चला तर मग आधी वेट लॉसचा अपडेट बघूया, काय आहे, किती इंच लॉस झाला आहे, नाही झाला आहे.
अशी कन्सिस्टन्सी केली आहे की त्याने केसांना सगळीकडे स्प्रेड होईल.
सो मी आता जे काही बनवलं होतं ना ते तुमच्याबरोबर शेअर करते. I hope तुम्हाला आवडेल.
तर आता वाजलेले रात्रीचे तीन आणि मी व्लॉग आत्ता म्हटलं करूयात, तुम्हाला जरा अपडेट देऊयात.
हाय, नमस्ते. तर आज आहे मंडे आणि आज मी ठरवलेलं आहे की आजचा दिवस जो आहे तो मी माझ्या पद्धतीने घालवणार आहे. म्हणजे मला मी मूवी बघणार आहे आज, एकटीच आहे मी. एक मिनिट पॉज करते. आणि मी आज बघणार आहे मिसेस मूवी. आणि मी आता तुम्हाला ऑलमोस्ट जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि मी कामं राहिलेली आहेत, पण मी आधी मूवी बघणार आहे आणि मग बाकीची कामं करणार आहे. म्हणजे थोडी जरा जास्त छान एनर्जी येईल. सो इथे मी लावला आहे मूवी, मी दाखवते तुम्हाला. सो इथे जो आहे तो मूवी चालू झालेला आहे आणि आता मग मी बघणार आहे. आणि आता वाजलेले आहेत तीन. सो आधी मूवी बघणार आणि मग नंतर मी बाकी सगळी कामं करणार आहे. आणि जसं जसं होईल तसं तसं तुम्हाला दाखवते.
थोडासा असा वेळही आपण स्वतःला दिला पाहिजे, म्हणजे थोडं रिफ्रेश होतं आणि मग परत आपण बाकीची कामं करायला काय म्हणतो एन्जॉय करत करत ती कामं करू शकतो असं मला वाटतं आहे. सो चला, मी आज तर मी हा मूवी बघते आणि मग तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण देईल. तुम्ही बघितला नसेल तर मग सांगेल तुम्हाला की कसा वाटला काय. सो चला, आत्ता तात्पुरता तरी पिक्चर बघते, मग भेटते मी तुम्हाला. हाय, तर मी आत्ता डायरेक्ट पिक्चर बघून झाल्यानंतर मी हां म्हणजे टाईम झाला, मी भाजी पण निवडत होते आणि म्हटलं तुम्हाला शेअर करू, तर मग करायचंच राहिलं. पण मी आता अन्वीला घेऊन जाऊन आले आणि अजून एक गोष्ट शेअर करायची होती तुमच्याबरोबर की अपडेट द्यायचा होता मला जे वेट लॉस चॅलेंज चालू केलेलं आहे त्याच्याबद्दल. सो मी ते पण तुमच्याबरोबर पुढे शेअर करते. पण आत्ता जे आहे ते आता अन्वीला घेऊन आलेली आहे. आणि पिक्चरचं सांगायचं झालं तर वन टाईम वॉच आहे आणि बघू शकताय. तर त्याच्यामध्ये जे आहे की आपली अजून इंडियन म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये अजूनही ह्या अशा गोष्टी घडतात, त्याचं खूप हे वाटतं की काही बायकांना त्यांच्या मनाप्रमाणे वागता येत नाही, काही करता येत नाही आणि खूप इच्छा असून पण करता येत नाही. पण शेवटी जे ते पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे, फायनली ती डिसिजन घेते की तुम्ही पिक्चर बघा नक्की, खूप छान आहे. One time one time watch तर आहेच आहे. पण म्हणजे नुसतं घर सांभाळणं म्हणजे आमच्या आई जसं म्हणतात, माझ्या सासूबाई, म्हणजे जसं रांधावाडा उष्टी काढा हे नाही आहे आयुष्य की बाबा तेवढंच काहीतरी वेगळं आपण नवीन केलं पाहिजे. आणि स्वतःचं असं अस्तित्व अस्तित्व म्हणण्यापेक्षा स्वतःसाठी छान असं काहीतरी करायला पाहिजे की आपल्याला स्वतःला छान वाटेल त्यातून, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही. तर त्याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स पण बूस्ट होऊ शकतो आणि खूप छान वाटतं. सो असं काहीतरी. आणि खूप दिवसांनी मी असं, खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप वर्षांनी मी असं एकटीने पिक्चर, म्हणजे मी कधी एकटीने बघितलाच नाही आहे, पण स्वतःसाठी मी असं म्हटलं चला आज एक मस्त पिक्चर टाकूया. तसं मस्त वाटलं मला की चला मी स्वतःसाठी असा एक पिक्चर बघितला की काही नाही, मी काही केलेलं नाही तेवढं. हां, पण नंतर मग मी म्हटलं की भाजी निवडायला घेऊयात म्हणून मग मी एंड एंडला भाजी निवडायला घेतली, जेव्हा मी कॉफी पण घेतली. सो तो प्रोग्राम झाला आणि आता अन्वीला घेऊन आलेली आहे. सो बाकीचं आहे ते करते कामं पुढे, कारण आता स्वयंपाक पण करायचा आहे, कारण दिवसभर काही केलेलं नाही, तर काही कामं जी आहेत ती आहेत राहिलेली. सो कि किचनमध्ये पण थोडंफार बघायचं आहे. सो चला, आणि वेट लॉसचं म्हणाल तर त्याचं मी तुम्हाला अपडेट देते पुढे, व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, तर शेअर करते मी तुमच्याबरोबर पुढे.
सो हाय, तर मी परत एकदा तुमच्यासमोर आली आहे, पण मी एक्सरसाइज झाला आहे आणि मग मी आले. एक्सरसाइज तुम्हाला झालेला दाखवला नाही आहे आणि मी ते कंप्लीट करायचं आहे सगळं. तर तिला मी टेबल कंप्लीट करायला सांगितलं आहे, सगळं पूर्ण चार्ट बनवायला सांगितलं आहे. दाखवते तुम्हाला कसा तो. हो, इथे मी तिला ना असं चार्ट बनव बनवायला सांगितलं की सगळे टेबल्स जे आहेत तर ते इथे लिहून काढ आणि मग आपण तो भिंतीवर लावूया, म्हणजे ते रोजच्या रोज पाठ होतील असे. सो आता इथे अरे एक लाईन सोडली नाहीस का तू? इथे मध्ये एक लाईन सोडायला पाहिजे होती ना, म्हणजे डिफरन्शिएट झालं असतं. आता राहू दे, आता एक ब्लॅक लाईन मारशील म्हणजे डिफरन्शिएट होईल.
बाबांनी बरोबर मेजरमेंट केलं.
पण ठीक आहे, हे असे टेबल्स द्यायला सांगितले थर्टीपर्यंत. सो इथपर्यंत म्हणजे सो कसं आहे, पूर्ण टेबल जे समोर असणार आणि मग ते म्हटलं जाणार रोजच्या रोज, तर पाठ तरी होणार. सो चला आता जेवणाची तयारी कारण आता ऑलमोस्ट नऊ वाजलेले आहेत, तर उशीर झाला आहे. तर आता एक्सरसाइज झालेला आहे, थोडं फ्रेश होणार आणि मग जेवण बनवते आणि मग तुम्हाला मी भेटते. तर मी तुम्हाला काल रात्रीनंतर डायरेक्ट आता सकाळी भेटते आहे. काल रात्री मी व्लॉग नाही केला कारण मग नंतर झोपून गेले आणि विसरले मी नंतर व्लॉग करायचं. तर म्हटलं आता आता सकाळी चालू करूयात. तर नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि म्हणजे केस धुवायचे आहेत, तुम्हाला दिसतंय खराब झालेले आहेत. सो हेअर वॉश करायचं आहे आणि मग तुम्हाला वेट लॉसचं अपडेट द्यायचं होतं. सो म्हणजे जे चॅलेंज घेतलं होतं त्याचं, तर म्हटलं ते पण देऊया, कारण मी आत्ता ना एडिटिंगला बसले होते आणि म्हटलं मी आता एडिटिंगला बसले ना की संपलं, मग मी विसरून जाणार सगळ्या गोष्टी परत. कारण तो ब्लॉग तुमच्याकडे उद्या येईल, म्हणजे बुधवार, हां बुधवारी येईल तो ब्लॉग जो आज एडिट करते ना तो उद्या येणार, आणि हा जो आहे हा सॅटर्डेला येणार आहे. त्यामुळे म्हटलं आता मी एडिटिंगला बसले तर मग गडबड होणार, कारण मग मध्येच मला पेंग येते, मग मध्येच टाईम ला म्हणजे मला टाईम पण लागतो एडिट करायला. जर व्हॉइस ओव्हर असेल तर टाईम लागतो, अर्थात आजच्या ह्याच्यावर एवढा व्हॉइस ओव्हर नाही, त्यामुळे होईल पण लगेच. सो ते एक आहे. आणि म्हटलं मग तुम्हाला अपडेट पण द्यायचा तर तो पण देते. आणि अजून एक गोष्ट आहे ते मी तुमच्याबरोबर पुढे शेअर करते. चला तर मग आधी वेट लॉसचा अपडेट बघूया, काय आहे, किती इंच लॉस झाला आहे, नाही झाला आहे, वेट लॉस कमी झाला आहे, नाही झाला आहे. चला मग शेअर करते तुमच्याबरोबर.
इथे मी तुमच्यावर आत्ता माझं प्रेझेंट जे वेट आहे ना ते शो करते आहे. आधीचं जी क्लिप होती ना मी घेतलेली तर ती डिलीट झाली आहे चुकून माझ्याकडून, मला आठवत नाही आता कुठे म्हणजे काय गडबड झाली, कुठे कधी डिलीट झाली ते. पण आधीचं जे वजन होतं ते सिक्स्टी पॉ सिक्स्टी नाही sorry sixty one point something होतं आणि आताचं वजन तुम्ही बघितलं. सो त्याच्यानंतर मी म्हणजे आता एव्हरी फिफ्टीन डेजने हे मी मेजरमेंट चेक करणार आहे. सो आता जे आहे ते सगळे मेजरमेंट चेक करते. आधी पंधरा दिवसांपूर्वी पण मी सगळे चेक केलेले होते आणि ते सगळे एका चार्टवर म्हणजे वजन आणि सगळं ते लिहून ठेवलेलं होतं, जेव्हा तुमच्याबरोबर मी शेअर केलं होतं की हां मी असं असं चालू करते. सो त्याला आता पंधरा दिवस झाले आणि म्हटलं आता तुमच्याबरोबर परत एकदा शेअर करूया आणि आपल्याला पण कळतं की बाबा हां आपण राईट ट्रॅकवर आहोत नाही.
सो इथे माझे सगळे बॉडी मेजरमेंट घेऊन झालेले आहेत. आता मी तुम्हाला बिफोर आफ्टर म्हणजे फरक दाखवते.
ओके, तर इथे मी हा माझा चार्ट केलेला आहे, तो तिकडे बेडरूममध्ये लावला होता, तुम्हाला मगाशी सांगितलं. तर मी चालू केलेला आहे अकरा तारखेला आणि ॲक्च्युली हा seventy five hard day challenge असा तो होता, पण मी त्याच्यावरच आता माझं हे करते. आणि इथे ना माझं टिक नाही करत मी, पण मी माझं मेजरमेंट घेतलेलं आहे. सो अकराला मी मेजरमेंट घेतलेलं होतं. तर इथे तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. हां, तर नेक जी आहे ती थर्टीन होती, ठीक आहे. सो आता आज पंधरा दिवस झालेले आहेत आणि नेक जी आहे ती ट्वेल्व पॉईंट फाईव्ह झालेली आहे. त्याच्यानंतर आर्म्स जे होते ते टेन पॉईंट सेवन होते. ओ ते घ्यायचे राहिले वाटतं, ठीक आहे, मी दाख सांगते. टेन पॉईंट सेवन. त्याच्यानंतर चेस्ट होती ती थर्टी फाईव्ह पॉईंट फाईव्ह होती आणि असं आता इथे थर्टी फाईव्ह झालेली आहे. त्याच्यानंतर ॲब्स म्हणजे पोटाचा भाग तो थर्टी फोर होता, तर तो आता झाला आहे थर्टी वन, ठीक आहे. सो त्याच्यानंतर हिप्स, हिप्सचा होता फॉर्टी थ्री आणि आता तो झाला आहे फॉर्टी वन. त्याच्यानंतर थाईज जे होते ते नाईन्टीन पॉईंट सेवन आहे, पण ते काही एवढं नाही झालं ते ठीक आहे, पण होईल हळूहळू. नाईन्टीन पॉईंट फाईव्ह झालेलं आहे. आणि वेट जे आहे ते सिक्स्टी पॉईंट थ्री होतं आणि ते आता झालेलं आहे fifty eight point six or five असंच काहीतरी समथिंग आहे. सो खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. सो तुम्ही बघितले असेल तर हे माझं फिफ्टीन डेजचं मेजरमेंट होतं. मी अकरा तारखेला चालू केलं होतं, मगाशी सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे, आणि आज तारीख आहे पंचवीस. सो म्हटलं तुमच्यावर शेअर करावं. हे पंधरा दिवसाचं होतं आणि बऱ्यापैकी चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर मी आता पुढच्या पंधरा दिवसांनी मी परत माझा जो रिझल्ट आहे तो शेअर करेल, तर तुम्हालाही थोडंसं मोटिवेशन मिळाल्यासारखं होईल. माझं कधीही कंटिन्युएशनमध्ये राहत नाही, म्हणजे मोटिवेशन जे आहे ते माझं डळमळीत होत राहतं, पण यावेळी नाही, मी विचार केला की नाही मला करायचंच आहे म्हणून. सो बघूया, मी पंधरा दिवसांनी परत शेअर करेल. आणि तुम्हाला जर याच्याशी रिलेटेड म्हणजे हा हे कॉन्टेंट आवडत असेल ना तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कळत राहील की मी काय माझं स्टेटस आहे आणि काय नाही. तर बघूया आता. मला तर खूप मजा आली आहे की म्हणजे छान वाटतं ना की असं काही रिझल्ट मिळत असेल तर आपल्याला. सो बघूया, मी शेअर करत राहीन तुमच्याबरोबर. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमच्याबरोबर अपडेट येत राहील. सो चला आता बाकीची कामं करून घेते, कारण डोक्याला मला फेस पॅक फेस पॅक नाही सॉरी हेअर पॅक लावायचा आहे आणि त्याच्यानंतर अजून एक काम आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
सो आता इथे जे आहे ते तीन चमचे मी शिकेकाई पावडर घेतलेली आहे. म्हणजे केसांच्या ग्रोथनुसार, म्हणजे केस किती लांब आहेत त्यानुसार आपण इथे घ्यायचं आहे. तर इथे मला अन्वीला आणि मला दोघींना लावायचं होतं आणि माझे केस काही एवढे दाट नाही आहेत, सो मी त्यानुसारच घेतलेलं आहे. तर तीन चमचे शिकेकाई पावडर, त्यानंतर दोन चमचे आवळा पावडर आणि एक थोडंसं जेवढं दिसतं एवढं मंडूर पावडर घेतली होती. थोडा ब्लॅक म्हणजे ब्लॅकनेस म्हणू शकतो त्यात येतो. आणि त्याच्यानंतर रिठा पावडर घेतली होती, एक चमचाच घेतली होती, कारण रिठा पावडरने काय होतं ना तर ती सोप सोपी असते ना थोडी, तर त्याने ड्राय होतेच म्हणजे मला असं वाटतात केस माझे. सो मी एकच चमचा घेते आणि हे सगळं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये मी आता दही टाकणार आहे. तुम्ही लिंबूही टाकू शकता हवा असेल तर, म्हणजे हे खूप चांगलं आहे. आधी आपण लावायचो पूर्वी, पण आता मी शक्यतो अवॉइड करते, हेच लावते मी शॅम्पूऐवजी. तो शॅम्पू जरी लावला तरी खूप म्हणजे अगदी पी साईज अमाऊंट म्हणू शकतो ना, तर तसा घेऊन फक्त थोडासा वरती डोक्याला लावते, बाकी नाही वापरत मी एवढा, फक्त हे आहे तेवढंच मिश्रण. आणि आता ह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती मी इथे दाखवते तुम्हाला. आणि त्यात मी जे घरी बनवलेलं नारळाचं तेल होतं ते घेतलेलं आहे, कारण थोडं मॉइस्ट राहायला केस. सो ही कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवलेली आहे मी, कारण जे आहे ते म्हणजे पूर्ण केसांमध्ये ना नीट लागतं नाही, तर मग ते असं त्याची पेस्ट जी आहे ती ड्राय झाली ना, लावता लावता ती अशी थोडी ड्राय व्हायला लागते. सो म्हणून मग मी तशी ठेवलेली आहे. अशी ही कशी सगळीकडे पसरते आणि चांगली लागते. आणि मी कसं मी मगाशी म्हणाले तुम्हाला त्याप्रमाणे की हे मी आता लावायला चालू केलेलं आहे. आता म्हणजे झाले आता एक तीन चार वेळा, म्हणजे ऑलमोस्ट एक महिना दीड महिना नाही, म्हणजे महिना झाला असेल की मी लावते हे. आणि मग मला असं झालं की आपण कसं पूर्वी लावायचो आपल्या, म्हणजे एव्हरी संडे हा हे ठरलेलंच असायचं की हां शिकेकाई आणि त्यानेच केस धुवायचे स्वच्छ वगैरे. तर म्हटलं शॅम्पूपेक्षा हेच लावूयात आणि अन्वीला पण म्हणजे होईल ते, तर म्हणून मी आता हे चालू केलं आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे मला असं काही हे नाही होते, चांगले वाटत आहेत केस. सो म्हटलं हेच आपलं चालू ठेवूया आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा मग शॅम्पू वगैरे वापरू शकतो, पण अदरवाईज हे एवढं सफिशियंट आहे. आणि मग फक्त थोडेसे नंतर ना केस जे आहेत ते असे फुलल्यासारखे होतात, तर मग कंडिशनर लावायचं, बाकी काही गरज नाही. आणि इथे ना मी अन्वीला पण लावत होते, पण मग असं वाटतं की बघता बघता किती मुलगी मोठी झाली आहे आणि एवढीशी होती. आता मी आधी कसं लावायचे तेल किंवा असं काही, तर ती असं खाली बघून लावायला लागायचं, पण आता म्हणजे मला टाचा वर करून आणि असं लावायला लागतं. सो मी तिला तेच म्हणत होते की बघ केवढी हाईट वाढली आहे आणि कशी झाली. तुमची पण मुलगी असेल ना तर तुम्हाला, म्हणजे मुलं, तर तुम्हालाही असंच वाटत असेल की अरे किती मोठे झाले बघता बघता. आणि टाईम कसा निघून जातो आपला आपल्यालाच कळत नाही की आत्ता एवढे छोटे होते आणि आता एवढे मोठे झाले असं वाटायला लागतं. सो एक आई म्हणून तुम्ही समजू शकता, म्हणजे आई वडील कोणी असेल तर समजूच शकतो की आपली मुलं किती मोठी होतात पटापट. सो तिलाही लावून घेते आणि मी तिला पण म्हटलं की आपण तुला पण लावूयात.
ओके, तर इथे ना माझं व्हिडिओचं काम चालू होतं, त्यासाठी क्लिनिंग करत होते, कारण पुढचा व्हिडिओ जो आहे त्याचं तयारी चालू करायची होती. तर म्हटलं इथे आधी थोडं क्लिनिंग करून घेऊया, नाही तर मग सुचत नाही. सो मी आता जे काही बनवलं होतं ना ते तुमच्याबरोबर शेअर करते. I hope तुम्हाला आवडेल. सो ह्या ज्या आहेत ह्या फ्रेम बनवल्या होत्या मी, खूप दिसत असेल तुम्हाला, दिसतंय ना? हां दिसतंय. तर ह्या अशा दोन बनवलेल्या आहेत आणि खूप छान वाटतात त्या. म्हणजे अशा इथे लावून अशा आहे, अजून एक आहे. सो ही असून दुसरी ही अशी आहे. सो ह्या ज्या आहेत त्या
एक मिनिट. सो ज्या ह्या अशा छान अशा दोन हे बनवल्या होत्या मी, I hope तुम्हाला आवडल्या असतील. तर आता त्याला आहे ना हँग करायचं कर-, करायचं आहे मला. सो त्याच्यासाठी इथे मी एमसीलने स्टिक करणार आहे, दाखवते तुम्हाला. सो इथे जे आहे ना ते एमसील घेते मी. सो आता हे दोन्ही मी मिक्स करणार आहे, एकत्र करून टाकायचे. सो त्याच्यासाठी आहे ना पावडर घ्यायची, म्हणजे चिकटणार नाही असं हाताला, चांगलं असं पूर्ण ब्लॅक होईस्तोपर्यंत मर्ज करत राहायचं. सो इथे आपला हा जो आहे तो हा ब्लॅक झालेला आहे पूर्ण, ठीक आहे. सो आता त्याला मी हाफ हाफ घेते आणि आता काय करणार ना की तर आता याला इथे असं स्टिक करून घेणार आणि त्याच्यावर काय करणार ना, अशी एखादी आपल्याकडे यू पी नसेल जी आपण वापरत नसू, सो तिला त्याच्यावरती प्रेस करायची आणि हा जो उरलेला जो राहिलेला आहे सो त्याला पण याच्यावरती लावून टाकायचं. हे लागलंय. सो इथे असं हे झालं, ह्याला पण करून घेते मग दाखवते. ओके, तर इथे दोन्ही याला करून झालेलं आहे आणि आता ह्याला मी असंच पूर्ण दिवस म्हणजे रात्र असं वाळून देणार आहे. तसं हे वाळतं म्हणजे बघूया, आणि वाळल्यावर मग मी जेव्हा लावेल ना तेव्हा दाखवते मी तुला. पण एक म्हणजे एक पाच सहा तास तरी ठेवणार आहे मी त्याला, मग सांगते तुम्हाला.
तर आता वाजलेले रात्रीचे तीन आणि मी व्लॉग आत्ता म्हणलं करूयात, तुम्हाला जरा अपडेट देऊयात की काय करते काय नाही. सो मी ना माझ्या मोबाईलमध्ये पूर्ण बॅटरी फुल झाली होती. सो बॅटरी नाही सॉरी म्हणजे मेमरी स्टोरेज जे होतं ते फुल झालं होतं. सो त्याच्यासाठी फॅन फॅन चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. सो त्याच्यासाठी जे आहे ना ते पूर्ण मी आत्ता खाली करत होते, तुम्हाला दाखवते. सो इथे माझं काम चालू आहे असं की याच्यातली सगळं मी याच्यामध्ये काढून घेतलं आहे. एक मिनिट हा. सो इथे सगळं झालं आहे, इथे काढून घेते आणि याचं अपडेट द्यायचं होतं तर मी आत्ता फ्रेम लावते, तुम्हाला दाखवते. आणि ते दाखवल्यानंतर हा ब्लॉग संपवते मी, कारण मला वाटत नाही की म्हणजे मोठा होईल असं वाटतंय. बघते मी काय ते आणि मग तुम्हाला सांगते काय अपडेट देते. पण कदाचित मी आत्ता इथेच संपवेल आणि नाही तर मग मी पुढे कंटिन्यू करेल, बघूया कसं काय ते. सो आहे ना इथे माझ्या हातात या फ्रेम आहेत आणि मी आता लावते, मग तुम्हाला दाखवते. इथे एक एक करून
फ्रेम जी आहे ती लावून घेते. किती छान दिसतात बघा त्या फ्रेम, मला खूप आवडल्यात, एकदम मस्त दिसतात. लाईट लेवलचा काहीतरी प्रॉब्लेम होतो आहे कदाचित. सो I hope तुम्हाला या मी बनवलेल्या फ्रेम आवडल्या असतील. हवा असेल तर मला सांगू शकता तुम्ही, लिंक देईन मी. आणि आता तुम्हाला दाखवते मी किती वाजलेत.
सो तीन वाजलेले आहेत आणि आता हा व्लॉग जो आहे तो इथेच एंड करते मी. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.